मंजूर रस्ता व साकव बांधण्याच्या मागणीसाठी मोरटाका आदिवासी वाडीतील ग्रामस्थ मंगळवारपासून पनवेल प्रांत कार्यालयासमोर करणार आमरण उपोषण. दोन फार्म हाऊस धारकांच्या भांडणात स्थानिक आदिवासींचा पारंपरिक रस्ता अडकला. पनवेल तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कर्नाळा हद्दीतील मौजे कोल्हे मोरटाका आदिवासी वाडी येथील ग्रामस्थांनी आपल्या गावात जाणाऱ्या ग्रामीण मार्ग क्रमांक दोनशे शहाण्णव आणि त्यावरील साकव दुरुस्ती कामाच्या मागणीसाठी येत्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पनवेल येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. ग्रामस्थांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे की रायगड जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडून संबंधित रस्त्याच्या दुरुस्ती व साकव बांधण्यासाठी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सुमारे दहा लाख रुपयांचा निधी मंजूर करून सदर कामाचे कार्यारंभ आदेशही संचिता ठाकूर या ठेकेदारांना दिलेले असताना त्यांनी आजपर्यंत काम सुरू केलेले नाही. या रस्त्याच्या दोन्ही बाजूस असलेल्या दोन फार्म हाऊस धारकांकडून कामात अडथळा आणला जात असल्याचा आरोप येथील स्थानिक व आदिवासी ग्रामस्थांनी केला आहे. यापूर्वी दोन वेळा गावकऱ्यांनी या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक पनवेल तालुका पोलीस ठाणे यांना लेखी स्वरूपात विनंती केली होती. तसेच दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अप्पर तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी जितेंद्र इंगळे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली होती. मात्र त्यानंतरही ठोस कार्यवाही न झाल्याची खंत आदिवासी ग्रामस्थांनी व्यक्त केली. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की दोन श्रीमंत व्यक्तींच्या वादामुळे गरीब आदिवासी समाज अन्यायाला सामोरा जात आहे. पावसाळ्यात रस्ता व साकव निकृष्ट अवस्थेत असल्याने आम्हाला प्रचंड अडचणींना तोंड द्यावे लागते. मोरटाका कल्हे आदिवासी वाडीतील श्री गणपत लहू पवार यांच्यासह इतर आदिवासी स्थानिक ग्रामस्थांनी स्वाक्षरित केलेल्या निवेदनाची प्रत उपविभागीय अधिकारी तसेच अप्पर तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपअभियंता बांधकाम विभाग आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना देण्यात आली आहे. ग्रामस्थांचे हे उपोषण टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने रस्ता व साकव दुरुस्तीचे काम हाती घेण्याची मागणी स्थानिक पातळीवर जोर धरत आहे. Maharashtra Police News चोवीस साठी पनवेल रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
आहे तिला.
रस्ता पण प- पावसाळ्यात कसं का जाता इथून मग?
हा, पावसाळ्यात खाली उतरून जायला लागते.
उतरून उतरून जायला लागतो. एवढ्या वाहत्या पाण्यातून हा, एखादा गेला मग कोण?
हो, मग काय जायला होतेच ना तसं.
त्यात त्यामुळे तर भांडतो ना आम्ही. असं झालं.
हा रस्ता प- प- पूर्वीपासून आहे रस्ता यो, आजकालचाच रस्ता नाही आहे.
पूर्वीपासून आहे.
पण कसं माहिती आहे का अं, साहेब, ह्याने इथे मधीच अडथळा केला ना, त्यामुळं तो सगळा आमचा अं, हा रस्ता अं, थांबून राहिला आहे.
काका, काय नाव तुमचं?
अ, गणपत लहू पवार.
काय प्रॉब्लेम होता रस्त्याचा?
इथे जो रस्ता पहिलेपासून जो आम आमचा आहे तो पूर्वीपासूनचा रस्ता आहे अ, सर, आणि आम्ही इथे राहतो पण पण अ, इथे राहतो आम्ही एकोणीसशे एक्याऐंशीपासून इथेच रा राहतो.
किती वर्षापासून?
पण त्याच्यानंतर ह्या अ, सुदीप टंडननी जागा ही विकत घेतली तिथपासून आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली आणि तीही आमच्याच लोकांकडनं सुरुवात केली. स्वतःनी त्यांनी काहीच केलेला नाही, पण आमच्याच लोकांना त्यांनी पुढे करून आमच्यावरतीच केसेस, बावीस केसेस केल्या को- त्या पनवेल पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या बावीस केसेस पूर्ण आमच्या तया मोकळ्या झालेल्या आहेत. तर त्यानंतर सुदीप टंडननी पुन्हा एक दोन हजार नऊला दावा दाखल केलेला आहे. तो गणपत लहू पवार यांच्यावरती दावा दाखल केलेला आहे. चौसष्ट लाखाचा मी त्यांचा गुन्हा या नुकसान केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते आमचं म्हणणं म्हणजे आम्ही पूर्वीपासून इथे आहेत आणि ही जागा जी एकशे शहात्तरचा सात जो हिस्सा आहे तो त्यांनी विकत घेतलेला नाही, त्याच्यामध्ये पूर्वीपासून आम्ही आहे ते इथंच आणि अशी अवस्था आहे. तर हा जो रस्ता आहे तो आमचा पूर्वपासून आहे, तो आता आम्हाला बांधण्यासाठी आम्हाला फक्त निधी जी लोकांना काय सांगतो, निधी जी जमा केलेली आहे याच्याकडून जिल्हा परिषदकडून त्याच्यावर त्यांनी ते घेतलं आहे आणि लोकांना काय सांगतोय, हा रस्त्यावर स्टे आहे, तर रस्त्यावर स्टे नाही आहे, तो फक्त जिल्हा परिषदचे पैसे अडकवले एवढा फक्त त्यांनी स्टे घेतलेला आहे आणि आमच्याच लोकांना हा पुढे करतोय.
आता तुम्ही जे पंचवीस तारखेला जे उपोषण करणार आहे त्या ते कशा संदर्भात, रस्त्या संदर्भात?
हा, रस्त्यासंदर्भात आता पंचवीस तारखेला आम्ही उपोषण ते आम्ही करणारच आहोत. आम्ही काय उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत आमचा रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता या उपोषण उठणार नाही आमचं.
नाही नाही, अधिकारी कोण आले होते का इथे पाहणी करायला?
हा, इथे अधिकारी कोणीच आलेले नाही, कोणी आलेले नाही.
अजूनपर्यंत कोणी आले नाही?
फक्त आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवून घेतला होता पोलिसांनी.
काय सांगितलं ते?
तेही सांगितलं का जे तुम्हाला उपोषण करायचं आहे ते तुम्ही करू शकाल, पण तुम्हाला जी मागणी मागायची आहे ती तहसीलदार तुम्हाला देईल आणि तहसीलदार जोपर्यंत आम्हाला ऑर्डर देत नाही, म्हणजे याची उपोषण तुम्ही ठेवा की नाही ठेवा ते बोलले नाही तसं, पण आम्ही उपोषणसाठी बसणार जे आहेत
त्या निर्णय तुमचं काम कंप परिपूर्ण आहे.
हां.
उपोषणाला आम्ही बसणार.
त्याच रस्त्याला लागून एक ओढा आहे, त्या ओढ्यावर जुना साकव आहे, त्याच्यातले पाईप जोरदार पाऊस पडल्यामुळे, कारण डोंगर भाग आहे, पाऊस पडल्यामुळे तो साकव हे झाला. त्याच्यासाठीच मार्च दोन हजार पंचवीसमध्ये संचिता ठाकूर नावाच्या ठेकेदाराला रायगड जिल्हा परिषदेकडून ते दुरुस्तीचं ठेका दिलेला आहे. परंतु आज म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे जवळजवळ सात महिने होऊन सुद्धा ते छोटंसं काम होत नाही आहे. यामध्ये महसूल विभागाने याकडे जात जातीने लक्ष देणं गरजेचं आहे आणि पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी आणि उपअभियंता जे ह्या सगळ्यासाठी खरे कारणीभूत आहेत, कारण जिल्हा परिषद बांधकाम विभागाने जर कार्यारंभ आदेश दिलेला आहे तर तो काम होत नाही आहे, मग त्याला जबाबदार कोण? तर ह्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी ह्याला जबाबदार आहेत आणि त्यांच्यावर जे हे करायचं काम, त्याला सुपरविजिंग करायचं काम किंवा त्यांना एकंदरीत व्यवस्था पाहण्याचं काम महसूल अधिकाऱ्यांचं आहे. त्या महसूल अधिकाऱ्यांनी याकडे जातीने लक्ष देऊन हा आदिवासींचा प्रश्न आणि स्थानिक रहिवाशांचा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. मग त्यांनी त्या फार्म हाऊसेसवाल्यांना बोलावं की नाही, खरं तर बोलायची गरज नाही, कारण व्ही आर नंबर आहे त्या गायला, ग्रामपंचायतीचे ठराव आहेत, व्ही आर नंबर आहे, गाव नकाशा आहे, एवढा सगळे डॉक्युमेंट असताना ह्यांच्या भांडणामध्ये आदिवासींचं किंवा स्थानिकांचं का मरण केलं जातंय हा प्रश्न आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी लपलेलं आहे आणि जर उपोषणाला हे लोक बसली तर आम्ही त्याला पाठिंबा देणार आहोत.
अ, मोरटाका आदिवासी वाडीचा ज्या रस्त्याचा काय जो प्रश्न आहे, आपण पंचवीस तारखेला उपोषण करणार आहात, काय सांगाल?
उपोषण आदिवासी बांधव करणार आहेत, पण त्याचा इतिहास साहेब असा आहे, कारण आत्ताच ते माझ्याकडे आले होते की सर आम्ही पंचवीस वर्ष आमच्या रस्त्यासाठी भांडत आहोत, परंतु आम्हाला आपापसात दोन गटांना आम्हाला भांडवलं जातोय आणि शासनकर्ते आणि दोन फार्म हाऊसवाले आमची मजा बघतात अशा पद्धतीचे, तर तुम्ही आम्हाला काय उपोषणासाठी कायदेशीर मदत करावी अशा पद्धतीचं त्यांचं माझ्याकडे अर्ज घेऊन मगाशी ते आले होते. त्यावरून मला मी सगळं पाहिल्यानंतर लक्षात येतंय की ज्या रस्त्याला व्हिलेज रोड नंबर दोनशे शहाण्णव हे पडलेलं आहे, ज्या रस्त्याचा निधी दा दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आलेला आहे, असं असताना शासनकर्ती जी जमात त्याला म्हणतो, महसूल विभाग, आमचे महसूल मंत्री वारंवार वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा करतात. आत्ता कालच दोन दिवसापूर्वी त्यांनी घोषणा केली की शेताच्या बांधावर ट्रॅक्टर जाईल. अहो साहेब, शेताच्या बांधावर ट्रॅक्टर जाईल तो जाईलच, तुम्ही स मनावर घेतलं ते जाईल, पण आज ज्या रस्त्याला व्ही आर नंबर आहे तो रस्तासुद्धा नागरिकांसाठी, आदिवासींसाठी मोकळा केला जात नाही आणि त्यामध्ये महसूल विभागाचे तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, या सगळ्यांकडे पत्रव्यवहार केल्यानंतरही जर तो रस्ता त्यांचा मोकळा होत नसेल तर त्यांनी उपोषणाशिवाय दुसरा पर्याय काय आहे त्यांच्याकडे? त्यामुळे त्या उपोषणाला पंचवीस तारखेच्या उपोषणामध्ये जर ह्या त्याच्या अगोदर मी सकाळी प्रांत साहेबांना पण फोन लावला होता याबाबत, जे पवन चांडक साहेब आहेत त्यांना, की साहेब ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कधी हे लक्ष घालणार आहात, तर ते बोलले दोन चार दिवसामध्ये आम्ही येऊन पाहतो म्हणून. आता पाहूयात त्यांनी काय आहे ते, नाहीतर मग नागरिकांना दुसरा पर्याय नाही. आणि ही आजची इथलीच गोष्ट नाही आहे, रायगड जिल्ह्यामध्ये नऊशे सेहेचाळीसच्या आदिवासी वाड्या आहेत, त्यापैकी बहुतांशी आदिवासी वाड्यांमध्ये कुठून तरी कोणीतरी जागा घेतल्यात, खरेदी केल्यात आणि तिथल्या आदिवासींना उद्ध्वस्त केल्यात किंवा तिथून विस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातलाच हा मोरटाक्याचा प्रकार आहे. दोन बड्या फार्म हाऊस धारकांच्या नादात आमचा आदिवासी आणि तिथले स्थानिक जे काही शेतकरी किंवा वहिवाट करणारे वहिवाटदार आहेत त्यांना इथे वेठीस धरले जात आहे, असं माझी समज आहे.
तिथे एक साकव पण आहे, तो साकव सुद्धा तुटलेला आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ते आदिवासी बांधवांनी सांगितलं होतं की भरपूर त्रास झाला आम्हाला.
हो.
काय नेमकं तो आहे?
हो, बरोबर आहे. मी तिथे वस्तुस्थिती पाहिली. तिथे तो रस्त्यालाच लागून एक सा ओढा आहे. ओढ्यावर साकव अगोदर जुना दिसतोय, तिथे सगळं हे आहे, परंतु तो दुरुस्त करण्यासाठीचाच निधी आलेला आहे शासना जिल्हा परिषदेकडून.